9 ऑगस्ट रोजी मुंबई येथे होणाऱ्या मराठा मोर्चासाठी जनजागृती.
गॅप कशाला घेत असे मध्ये?
विश्रांतीनंतर AIN News मध्ये पुन्हा एकदा स्वागत. 9 ऑगस्ट रोजी मुंबई येथे होणाऱ्या महामोर्चासाठी जनजागृती करण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीनं वाहन रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. कोपर्डी प्रकरणानंतर विविध मागण्या घेऊन मराठा समाजाने राज्यभर ऐतिहासिक मोर्चे काढले. मात्र राज्य सरकारने मागण्यांकडे साफ दुर्लक्ष केल्याने संतप्त मराठा समाजाने मुंबईत 9 ऑगस्ट रोजी क्रांतिदिनी मराठा क्रांती महामोर्चाची हाक दिलेली आहे. या पार्श्वभूमीवर मंगळवारी जनजागृतीसाठी काढण्यात आलेली भव्य वाहन रॅली ऐतिहासिक ठरली. यात तरुण तरुणी, महिला, नागरिकांनी मोठा सहभाग नोंदवला. मुंबईतील नियोजित महामोर्चाची जोरदार तयारी या प्रसंगी दिसून आली.
मध्ये पुन्हा एकदा राज्यव्यापी मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. त्याची जनजागृती होण्यासाठी सर्व जनतेला, सर्व मराठा बांधवांना, भगिनींना एकत्र करण्यासाठी, आमच्या मागण्या मान्य करण्यासाठी, आमच्या मागण्या मांडण्यासाठी आज या रॅलीचं या ठिकाणी आयोजन केलं. आणि आपण बघितलं, अतिशय उत्स्फूर्तपणे महिला भगिनी, युवती, युवक शहरामधनं फार मोठ्या प्रमाणे या ठिकाणी सहभागी झाले. पूर्ण शहराच्या मध्यभागीतून जाईल. पहिले छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोरून अभिवादन करून, संभाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून कॅनॉट गार्डन या ठिकाणी समाप्त करेल. 9 तारखेला हे सर्वजण आम्ही निघालो आमंत्रण देण्यासाठी, सूचना देण्यासाठी की 9 तारखेला आपल्याला मुंबईला जायचं आहे. ह्या रॅलीचा मूळ उद्देश आम्ही तर मुंबईला चाललो, आपण येणार ना, हा संदेश देण्यासाठी आज या रॅलीचं आयोजन.
या मोर्चाच्या जनजागृतीसाठी सिडकोतील शिवछत्रपती महाविद्यालयापासून सकाळी 10ला या रॅलीस प्रारंभ झाला. जय भवानीनगर, पुंडलिक नगर, गजानन नगर, गजानन महाराज मंदिर, त्रिमूर्ती चौक, आकाशवाणी, क्रांती चौक, पैठण गेट, सिटी चौक, किलेअर्क, जिल्हाधिकारी कार्यालय, टीव्ही सेंटर, बळीराम पाटील विद्यालय, बजरंग चौक, चिश्तिया चौक या मार्गाने फेरी मारून कॅनॉट प्लेस येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. मराठा क्रांती मोर्चाला लावलेल्या शिस्तीचा आदर्श ठेवून स्वयंसेवक शांततेचे आवाहन करीत होते.
मुंबईतील राज्यव्यापी मराठा मोर्चाचं आयोजन आणि जनजागृती म्हणून आजच्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. याच्यात मोठ्या प्रमाणात भगिनी सहभागी झालेल्या आहे. एक मराठा लाख मराठा ही आमची ब्रीदवाक्य या अनुषंगाने आम्ही आज रॅलीचं आयोजन केलेलं आहे. संभाजीनगर शहरात पूर्ण मराठामय वातावरण तयार होणार आहे आणि 9 ऑगस्टच्या मोर्चाची तयारी जोरदार.
या रॅलीत सर्वात पुढे तरुणी महिलांचा समावेश होता. त्यांच्या मागे युवक मंडळी, नागरिकांच्या दुचाकी वाहने ठेवली होती. सर्वांच्या वाहनांना तसेच खिशांना मुंबई मोर्चाची स्टिकर्स लावलेली होती. या प्रसंगी सकल मराठा समाजाच्या अनेक नागरिकांची उपस्थिती होती.